हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Fault. Faultचा मराठीत अर्थ दोष, चूक, उणीव, अपराध, भेग, चीर किंवा दोष काढणे होत आहे. Faultला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It was my fault we were late. दुसरा वाक्य आहे, I said sorry because it was my fault. तिसरा वाक्य आहे, The game stopped because of a fault in the system. चौथा वाक्य आहे, There was a fault in the plan from the start. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.